हो, फोन घेऊन जाऊ घरी. यावर्षी मित्रांनो हा पहिला मला दिवसाचा पाऊस भेटलाय की मी भिजतोय. येतो जाऊ नाही. मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय भर पावसामध्ये. कारण यावर्षी मित्रांनो पाऊस पडल्यापासून तो एकतर सकाळी थोडा थोडा उजडायच्या अगोदर, नाहीतर रात्रीचाच पडत होता. आता संध्याकाळचा मिळतोय. तसा असा मुसळधार पाऊस मिळाला नव्हता. आज जरा भिजायला मस्तपैकी भेटलं. पावसाचं वातावरण बघा एकदम मस्त वाटतंय. पेरणी नांगरणी वगैरे आपली झालेली आहे. बसलात? बऱ्याच जणांनी नांगरणी वगैरे केली पेरणी झाल्याच्या नंतर. कुठे गेला?
जरा उकल होती ती पूर्ण केली थोडीशी. एक मली राहिली, पाऊस आला, काय करणार, चिखल होणार ना, त्याच्यामुळे काय करू शकत नाही पावसाच्या मुळे. ती कुठे चाललाय?
झालं वाड्याकडे.
वाड्याकडे झाला.
थोडा पाऊस आता कमी झालाय, रिमझिम रिमझिम आहे.
ह्या मळ्या सगळ्या नांगरून झाल्यात बघा. आणि जे पेरलेलं भात आहे ना, ते हिरवं हिरवं दिसतंय बघा. हे सर्व भात रुजून आलेलं आहे. या साईडला पण हिरवं हिरवं दिसतंय बघा. सगळ्या मळ्या नांगरून झाल्या आता जवळ. खालचा पट्टा एक राहिला आहे, तो वाडीतल्यांचा आहे. आंब्याचा आंबा पडलाय काय, आंबा भेटला आहे. आपल्याकडचे आंबे पावसात पण खायला मिळतात. रायवळे आंबा आहे. बऱ्याच दिवसांनी दुपारी काय पाऊस वगैरे पडला होता, आता परत जण गारटलेत. कशा फ्लॅश मारतोय, एवढा गोरा नाही दिसणार आहे.
ते व्हिडिओ करायला
तर मित्रांनो आता असाच आता दोन महिन्याच्या नंतर पार्टीचा प्लॅन ठरलेला आहे आणि आता ऋतिकच्या घरी आलो आहे.
नाही दिसतंय, चांगला दिसतोय.
भाईवाला इकडे बसले बघा. शेतीची कामं सगळे चालू आहेत. माणसं वगैरे आता काय दमून थकून वगैरे येत आहेत. ह्या टायमाला असंच असतं. आता पाऊस थोडा गेला आहे, संध्याकाळी पाऊस पडत होता. बंटी माझ्यावर फ्लॅश मारतोय, गोरा दिसत नाही. आणि हा ऋतिक इकडे कामं करायला सुरुवात झाली बघा. मटेरियल वगैरे घेऊन आलेले आहेत, जेवण बनवणार आहेत. जास्त जण नाहीत आमच्या ग्रुपमध्ये आज, कारण पोरं सगळे आता बरेच मुंबईला पण गेले आहेत आणि इकडे तिकडे कामाच्या निमित्ताने आहेत.
भेटूच आपण आता थोड्या वेळात.
हळूहळू आता कामाला सुरुवात करायची आहे.
भेटू आता आपण थोड्या वेळात.
बंटी थोडी अँकरिंग करायला शिकला आहे, त्याला बोललो मी आता थोडेसे असे ब्लॉग वगैरे बनवत जा.
तुमच्या बायकोला घाबरता त्यांचं कसं असं टाइम टू टाइम घरात, आणि तुम्ही दोघं पण असल्यामुळे कसं
ऋतिक कोलम कांदा कापत आहे.
काय करताय तुम्ही?
मी जातो.
चांगला लवकर ये म्हणजे आमची बॅग टाकायला वगैरे बसले पाहिजे.
मग ते लवकर कसे
काय करता तुम्ही? एकच्या टायमिंगवर आहे, बॅग बांधलेली आहे, डायरेक्ट गाडीवर बस आहे.
तुमची बॅग त्याच्यात टाकणार ना, मग बळोदीवाल्यांची टाकायची सांगितलं नाही.
आमच्या उरलेत ना, तुम्ही मेलो होता वरचा ना उगाच बांधले होता,
तिकडे द्यायला
तेच झालं होय होय होय.
स्लॅबच टाकायला होता वरती.
त्या खर्चात त्या खर्चात होय होय होय.
हे तेवढ्या खर्चात होता. तुला मी तेव्हा बोललो ना मग.
गोंधळ झाला सगळा
ती गाडी साडेदहापर्यंत बांधणार तुमच्या सांगला.
अरे असंच होतं, नंतर करा बघ, खाली हातपाय चालले तर कर.
बाकी नाही, मग ह्याच्यात माझा माल गाडी चुकली ना तर मात न्यायला लागणार बॅग.
नाही नाही, गाडी उतरणार गाडी रे याला. गाडीत खाली जाईपर्यंत बॅग नाही मारायची करायला लागणार.
उद्या भात.
ते इथं इथंच करायला लागेल तुमच्या दुकानात, रावाच्या दुकानात करा ते.
भात झाला,
तिकडे कॉन्ट्रॅक्ट फावडीत जायला लागला असता.
हं
ठेव उतरून.
कॉटी आहे.
बघूया किती आहे.
तेच म्हटलं. आवाज नाही मिळेगा आवाज नाही काय सांगायला लागेल तुम्हाला सांगा सकाळी.
हे पण
तुम्ही रातच्या गाडीच्या अगोदर या इकडे तर जमल ते.
तिखट पण आहे बघ कशात तरी, ऋतिकला विचार.
रातच्या गाडीच्या अगोदर काय भेटेल तर
ये बंटी,
हा हे शूटिंग मध्येच चालू मध्ये बंद होते, ऑफ होते स्क्रीन.
आणि ही कापू काय?
तू ते बॅग
आधी टच कर त्याला,
ये बा भात बघ
चालू.
चालू असतं ते.
परवाच्या पत्राला कुठे ठेवलं? ते गेल्या आणि तो आणतो इथे.
खैला
मग ती एक मग
इथे नाही, तिथे नाही,
nitesh Gurav हे चिकन मॅरिनेट करत आहेत.
हे आपला ते काय कापू आता?
कुठं आणतो?
घे तिकडनं तिखट घे, चिकन मसाला पण टाकायचा
त्यात नाही त्या
दोन्ही पण कापू.
कसं
हे ऋतिक,
ए जरा बघ ना जरा ठीक आहे बघ.
विनोद बागवे इथे मसाला टाकत आहेत.
बरे नको बारकेला पाणी टाकू.
काय बघायचं आहे?
भात जरा बघ कसा तर तुझ्या हातून बघ.
झाला ना? नाही तुम्ही बघा, झाला चालेल, एवढा काही नाही.
हम्म असं नाही,
बघा बघा हो, असा करून बघा जरा.
असं चालू
थोडासा शिजला पाहिजे भाई पण तो.
हे नंतर काय?
शिजला काय बघ,
काय
शिजला ना?
हम्म.
हा उतरा,
हे नंतर?
हे बघ, हे बघ, हे बघ,
बिर्याणी मसाला नंतर टाकूया,
बंद काय
शिजलाय थोडा. थांब,
हम्म
हे ह्या कधी नंतरच?
थोडासा हवाय ना, थोडासा.
थोडासा होऊ दे.
त्यानंतर काय?
हम्म तिखट घे, तिखट.
हे ऋतिक बघते काय ते.
तो खैचा डबा कसला
किती दिवस यायला?
मीठ येतो कसला भरून टाकतो
टाक जरा हातावर.
पाणी.
हा ठीक आहे,
त्या टायमिंगवर येऊन ते बांधून मोकळं होत ना.
हे झाला रे भात.
एवढंच आहेत का?
वैभव नाही येत आहे.
नाही येणार आहे.
संकष्टीवाले असतील.
नाही नाही, संकष्टीवाला नाही आहेत, दुबईवाला आलेत ना, ते चिकन आता घेऊन आलाय.
हम्म. हम्म.
सिद्धूचे पप्पा आलेत ना.
हम्म, हम्म.
मग भावगत तांदूळ एवढं वाढवलं. nitesh Mahadev Gurav. आता मी बनवतोय बिर्याणी.
जय जय लय दया ऋतिक बनव, परवा कशी बनवलंस तशी बनव.
बनव तांदूळ भात इकडे घे, गरम असेल हे टाकशील बाहेर घे.
हे बरोबर.
कशा याच्यात टाका राहत काय बाहेर.
तेल घे, तेल घे. याच्यातच आहे ना तरी चालेल, दुसरा घ्यायचा.
तुम्हाला आज तुम्ही घ्या काय बाहेर
बंटी कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन बंटी के साथ ऋतिक वालम आणि भाई भाई वालम.
अमोल बागवेन आम्हाला दाखवलं बघतेच कसं काय जेवण करायचं ते. आणि अमोल बागवेच्या आम्ही लाथ मारलेला आहे, त्याच्याशिवाय काय होत नव्हता आमचा.
भात हलवायला भेटणार रे.
हा काय
हा भात हलवाय भेटणार नाही.
वाफेन हे होईल ते.
सर्वांनी हलवला होता.
इथे आता वीस टक्के चार्जिंग आहे.
हा अरे हां, झाल्यावर तोच प्रॉब्लेम झाला.
वीस टक्के चार्जिंग. होईल ना वीस टक्के तर होईल ना व्हिडिओ ओके.
काय माहिती तुझ्या बॅटरीचा लय हे आहे रे.
बघूया. पण मध्येच चार्जिंग संपली तर व्हिडिओ कट नाही ना होत?
हा
वेट व्हिडिओ कट नाही ना होत म्हणजे झालेली.
पत्रावळीचा फोटो कशा काढतोय?
लेट आलं
ए आता गप्पे अरे तुझा तुझा मोबाईल कशाने काय मोबाईल लागला इथे.
ठेव असंच खाली, ते पाटावर ठेव.
बाहेर सांग मला, बाहेर बाहेर
लिंबू घेतील आता.
अरे बिर्याणी बनवला ना त्या.
चिकन आणि भात.
मी चिकन आणि भात
पुढे एक पुढे एक दे.
हे दे आधी पत्रावळी दे.
फोटो काढलास काय तुझा?
त्याचा कशाला
हवा माझी.
तुझ्या आधी काढायला हवा.
ए ह्या गडबड करणार आहे बघ.
कमी आहे वाटतं.
हा हा येत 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 आहे ओके.
मला नको आहे.
त्याचं ते वजन होतं ते व्हायला आता. जास्त भात मारला नाही.
यातून वाट पहिल्यांदा.
नाही, पण तो वरचा होता याच्या ह्याच्यावर टाकला होता.
वत खाऊन दे.
हा?
वत
ए ए वरचा होता याच्यावर टाकला.
काय होय एवढा खाणार?
आपला हात गेला बघ खाय तो.
मी मुंबईत बाहेर झालो तो. मुंबईत जेव्हा भेटत नाही वाटतं रे.
हा वाढ वाढ.
आता काय आत फ्रीजमध्ये
अरे काही जाड को the less मा.
मला पुढच्या दिवशी मध्ये इकडे
हा आता खाल्लं वाटतं.
एकासाठी संपव.
आणू तुका
हा, जरा हा, बस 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 लय झाला.
हा, वर मध्ये
आता
भाई, त्याचे पैसे पण काढा, वाढा.
हे लोक खाऊन आले वाटतं. ऋतू ऋतू पण कमी जेवलं वाटतं.
हा बस.
मग आम्ही पण खाऊन आले.
तू काय खाऊन आले?
बस ओके.
तू पाचवीस पाचवीस गेलो होतं की काय?
सुपर
भारी.
सुका भाजी टाकला होता.
खाली मला पाणी सुटलं.
कशा
कांदा भाजी काय पाण्याला.
कुठे ठेवू?
सुका भात
नको तुम्हाला अजून.
नको मला.
बुवा
नको नंतर.
पुढचं भाजी राहू दे.
तर कोशिंबीर कोशिंबीर तर बघा म्हणते कुठं आता तिथनं जरा.